बातमी जालन्यातून समोर येते. जालन्यात स्मशानभूमीच्या जागेवर खोदकाम करण्यात आलंय. खोदकामात अस्थी बाहेर आल्यानं खळबळ माजलीय. जालन्यातील उड्डाण पुलाजवळील स्मशानभूमीच्या जागेवर खोदकाम केल्यानं अस्थी बाहेर पडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. महानगरपालिका सुवर्ण जयंती अभियानातून Jalna जायकवाडी पाणी पुरवठा योजनेचं खोदकाम सुरू असताना या अस्थी बाहेर पडल्या आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरात सध्या खळबळ माजल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
ही सुवर्ण जयंती अभियानातून आपलं एक काम चालू आहे आपल्या पाणी पुरवठा योजनेचं. त्याची 600 mmची जी पाईपलाईन आहे ती आपण टाकत होतो. पण आज आपला जो हा एक पूल आहे उड्डाण पूल, त्याच्या बाजूला एक स्मशानभूमी आहे. तर अगदी रस्त्याच्या बाजूने आपण ते खोदत असताना त्यामध्ये थोडे अस्थी वगैरे निघालेले आहेत. तर आता समाज बांधवांची विनंती आहे की या अस्थी अशा निघाल्या तर म्हणजे या JCBमुळे त्यांचं म्हणजे भावना दुखावल्या गेल्या आहेत.